मी आता मीटिंग घेऊ का निवेदन?
हो ताई, हो ताई.
बोला.
मागच्या प्रकरणी
हा हा आपल्या जिल्ह्यातलं नाही काय?
आपल्या जिल्ह्यात नाही काय, आपल्या जिल्ह्यात काय होत नाही.
नाही.
तुम्ही आहे, स्ट्रॉंग आहे आणि चांगला आहे जिल्हा आपला.
त्या पण ह्याच्यात तुम्ही सरपंच आहे का?
सगळे सरपंच गेले 100.
ह्याच्यात फडणवीस साहेबांनी अगदी मीडियाच्या समोर सांगितलं, जो कोणी SITच्या चौकशीमध्ये सापडेल, आता SIT inquiry करते, इन्व्हेस्टिगेशन टीम नेमलेली आपण, जो कोणी असेल, कोणी बघणार नाही जवळचा लांबचा, आम्ही त्याच्यावर कारवाई करणार. ते SITचा अहवाल येऊ द्या आणि तुम्ही बिलकुल डोक्यातलं शंका काढा की कोणाचं नाव येतंय म्हणून त्याला काय वाचून वगैरे. फडणवीस साहेबांची भूमिका स्पष्ट आहे, शिंदे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे, बिलकुल काय नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
दादा, एक फोटो घेऊया फक्त. हां, एक मिनिट हं. सरपंच साहेब, एक मिनिट समोर.
हो, आला का हो शिव मॅडम? डबल GR मानधन दुप्पटचा GR आला.
ओके.
त्यांनी कसं आपण नाही का शेवटच्या कॅबिनेटला इलेक्शनच्या आधी सरपंचांचं मानधन वाढवलेलं?
नाही, GR आला की GR आला.
आलाय ना? जरा लाडक्या बहिणींकडे जरा.
लाडका सरपंच बी घ्या ते.
घेतलाय ना बा, शिंदे साहेबांनी केलं साहेब.
काय झालं, जे वयस्कर सरपंच आहेत ना, खूप वर्षाचे, आता तुमच्या
इतकं केलं म्हणजे हे पण करणार ना का नाही करणार सरकार? बैठक लावायची जयकुमार गोरेंकडे फक्त पेन्शनच्या विषयावरती आणि बाकीचा फॉलोअप करायचा. कॅबिनेटला मला आठवण करा, चिठ्ठी द्या बाबा कधी.
देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा तपास जो धीम्या गतीने सुरू आहे, तो तपास फास्ट ट्रॅकवर करून त्यांना न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या वतीनं 100 सरपंचांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आता निवेदन दिलं. आणि दुसरा आमचा मानधन सरपंचांचं गेली 7 महिने वाढीव बी मिळालं नाही आणि जुनंही मिळालं नाही. आणि आमची एक आग्रही मागणी आहे की मानधन जसं आम्हाला मिळते तसं जे माजी सरपंच आहेत महाराष्ट्रामध्ये त्या सर्व सरपंचांना आमची जुनी मागणी आहे की पेन्शन मिळाली पाहिजे. जसं ग्रामविकासामध्ये त्रिस्तरीय रचना आहे, लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभा, दोन्ही सभागृहांच्या सदस्यांना मानधन, पेन्शन सर्व सुविधा मिळतात. परंतु जे ग्रामविकासाचं शेवटचं सभागृह आहे की जे विकासाचं पूर्णपणे काम करतं ग्राउंडवरती, त्याच सभागृहाच्या सदस्याला आजपर्यंत शासनाकडून काही मिळालेलं नाही. उपेक्षित हा या ठिकाणी सरपंच राहिलेला आहे. त्यामुळे सरपंचांना पेन्शन त्वरित लागू करावी ही आमची.
आत्ता राज्याची जर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती पाहिली तर या ठिकाणी खूप घटना दररोज या ठिकाणी TV चालू केल्यानंतर पहिलं काय बघायला मिळतं तर या ठिकाणी गुन्हेगारी वाढली, या ठिकाणी हत्या झाली, यांचा खून झाला, एवढ्याच बातम्या या ठिकाणी TVमध्ये पाहायला मिळतात. मला खास करून राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, संबंधित विभागाचे मंत्रिमंडळ असेल, सगळ्यांना एक ग्राउंड लेवलवरनं विनंती करायची आहे. आम्ही ग्राउंडला खाली काम करतो, आमच्यापर्यंत जो मेसेज असतो तो सत्य मेसेज असतो. आणि मला एवढंच सांगायचं आहे की गृह विभागाला, पोलीस खात्याला पूर्णपणे स्वातंत्र्य द्यावे. थोडंसं राजकारणाच्या कटाड्यामध्ये या ठिकाणी पोलीस खातं अडकलेलं आहे, त्यांना स्वातंत्र्य दिले तरच गुन्हेगारी या महाराष्ट्राची बंद होईल. मला आवर्जून एवढं आम्ही पण प्रथमतः सरपंच परिषदेवतीने त्यांना धन्यवाद देतो. त्यांचा खूप मोठा सत्कार जिल्ह्याच्या वतीने आम्ही सरपंचाच्या वतीने करणार आहोत. कारण प्रथमतः मला वाटतं प्रताप भाऊ काही काळापूर्वी ग्रामविकास मंत्री होते, त्यानंतर पहिल्यांदाच या जिल्ह्याला ग्रामविकाससारखं मोठं खातं मिळालेलं आहे आणि त्यामुळं त्यांचा सत्कार सरपंचांच्या वतीने होणं आम्ही करणार आहे. आणि त्यावेळेला आमचं हे सगळं गाराणं जे सरपंचांना होत असलेले हल्ले, सरपंचा होत असलेले अन्याय आणि सरपंचांना अपात्र ठरवणं, सरपंचांच्या मागे दररोज काही ना काही उचापती लावत असतात. आणि मला एक असं आवर्जून ग्रामविकास खात्याला
आज आमचे जितेंद्र साहेब जिल्हा परिषद अध्यक्ष आहेत, त्यांचे आमच्यासाठी खूप दिवस झाले धडपडते, पण ते वारंवार आमच्यासाठी प्रयत्न करतात सर्व सरपंचासाठी. तरी आम्हाला एकच सरकारना प्रशासनाला विनंती आहे की अनेक वर्ष प्रलंबित राहिलेले आहे माजी आजी सरपंचाचे पेन्शन, शिवाय आत्ता त्यांचं ते मानधन वाढीव झाले, तेही काही मिळालेले नाही. तरी तुम्ही त्याच्यावर जरूर लक्ष घ्या. खासदार आमदारांपेक्षा सरपंच हा तळागाळातली कामं करत असतो, जास्त करून आरक्षण.